आज मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि माझ्या मते शेवटचा, कारण पुढच्या गुरुवारी अमावस्या लागते, त्यामुळे हाच गुरुवार शेवटचा असावा असं मला वाटतं. तर आज सकाळ सकाळीच मी देवीची पूजा वगैरे आवरून घेतली आणि देवीला नमस्कार केला. ही बघा, या प्रकारे मी अगदी साध्या पद्धतीने पण अगदी विधीपूर्वक पूजा मांडत असते. आज 5 फळांऐवजी मी केळी ठेवली आहेत. अशी 5 केळी ठेवली तरी चालते. त्यानंतर छान फुलं घातली आहेत. मी कळसाला हार करण्याऐवजी अशी फुलं ठेवलेली मला जास्त आवडते, त्यामुळे मी अशी छान फुलांनीच कळस सजवत असते. त्यानंतर मग मी उपवास असल्याने खिचडी करायला घेतली आहे. आधी बटाटे सोलून अगदी छोटे व पातळ चिरून घेतले. त्यानंतर कढईत तेल घेतलं आहे, थोडे जिरे घातले. नंतर मग बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, जरा परतली आणि मग बारीक चिरलेला बटाटा घातला. जरा खाली वर करून झाकण लावून 5 मिनिटं शिजवायला ठेवला. तोपर्यंत भाजलेले शेंगदाणे मिक्सरला फिरवून त्याचा कूट करून घेतला. हे बघा, बटाटा शिजला आहे. त्याला आणखी जरा वर खाली करून परतून घेतलं. मग काल रात्रीच भिजायला ठेवलेले शाबू त्यात घातले. रात्री भिजत घातल्यामुळे शाबू छान भिजतात व अगदी मऊ होतात. तसं रात्री लक्षात नसेल तर 4 तास आधी भिजवले तरी चालते. त्यानंतर शाबूमध्ये थोडं मीठ, थोडीशी साखर आणि भरपूर कूट घालून खिचडी छान परतून घेतली. मग वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि थोडं परतलं. नैवेद्याच्या ताटात खिचडी थोडी बाजूला काढली आणि मग त्यानंतर वाटीत दही ठेवलं, थोडं भाजलेले खारे शेंगदाणे ठेवले आणि ही वाटी कच्च्या फणसाचे जे चिप्स असतात ना त्याची आहे. आणि त्यानंतर एखादं केळ ठेवलं आणि नैवेद्याचं ताट बाजूला केलं. त्यानंतर मग आम्ही बाहेर पडलो. संध्याकाळच्या जेवणासाठी थोडी भाजी वगैरे घ्यायची होती, त्यामुळे मग आम्ही भाजी मंडईत येऊन पोहोचलो. तेथे थोडी भाजी वगैरे घेतली. त्यानंतर मग किराणा घेतला. त्यानंतर मग शिंगोशी मार्केटमध्ये आलो. तिथे थोडी फुलं घेतलीत आणि परत घरी परतलो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.